संतोषवाडी येथे माननीय विशालदादा पाटील यांची धावती भेट, विकास सोसायटीच्या वतीने केला सत्कार. पाहू एमजी न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सध्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष व लोकसभेचे भावी उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांनी मिरज पूर्व भागात संपर्क दौरा चालू केला आहे. दरम्यान संतोषवाडी येथे भेट दिली असता विकास सोसायटीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित नागरिकांच्या समोर बोलताना माननीय विशालदादा पाटील म्हणाले, म्हैसाळ योजना चालू होण्यापूर्वी ही योजना मंजूर होण्यासाठी स्वर्गीय वसंतदादांचे फार मोठे योगदान आहे. हे आपणा सर्वांना माहीतच आहे, म्हणून आम्ही त्याचा काही बाऊ केला नाही. दुष्काळी भागाला पाणी मिळणे हेच एकमेव ध्येय दादांच्या समोर होते. यावेळी सोसायटीचे चेअरमन सुधीर शिंदे यांनी प्रास्ताविक केले व संजय शिरोळे यांनी काही ग्रामस्थांच्या व्यथा व्यक्त केल्या. तसेच माजी सैनिक अर्जुन मोहिते यांच्या हस्ते विशालदादा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय खंडेराव जगताप, सुभाष खोत, प्राध्यापक सिकंदर जमादार, माजी सभापती अण्णासाहेब कोरे, माजी सैनिक अर्जुन मोहिते यांच्यासह सोसायटीचे सर्व संचालक व ग्रामस्थ उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.